जा सावकाश जा. पण काय झालं, हे बटाटे आहेत ना, चला आत्ता ही गोष्ट मी तुमच्या शेअर करते. म्हणजे लॉकडाऊनमध्ये लागलेली आहे, काय तिथे रस्त्यात पण तेच, तरी पण माझं दुर्लक्ष असं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. म्हणजे रविवारी रात्री आम्ही उशिरा घरी पोचलो, म्हणजे जवळजवळ साडे अकरा पावणे बारा झाले होते. आणि मग ही सोमवारची सकाळ आहे, वाजले तर काहीतरी मला वाटतं सहा साडेसहाच्या आसपासची वेळ असेल. आणि कपडे आल्या आल्या पहिला मी भिजत घातले. कुणालचे दोन दिवसाचे कपडे धुवायचे त्यांनी जमा करून ठेवले होते, त्याला तसं मी सांगून गेले होते कपडे वगैरे तू काय धुवू नकोस, तू पिशवीमध्ये भरून ठेव, मग मी आल्यावर धुईन. तसं त्याने मग भरून ठेवले होते. आणि आमचे दोघांचे दोन दिवसाचे कपडे असे मिळून ढीगभर कपडे आज होते धुवायला, ते सर्व आधी भिजत घातले. आणि नंतरला बॅगा रिकामी करायच्या होत्या, म्हणजे रात्री बघा उशीर झाला ना यायला, त्याच्यामुळे बॅगा काही रिकामी नाही केल्या, तसं करून ठेवल्या होत्या. आणि म्हणजे मला एक कमेंट होती, एका ताईने विचारलं होतं की गाडी किती वाजता तुमची पोचली दादरला ट्रेन, तर आमची ट्रेन की नाही जवळजवळ दहा सव्वा दहाच्या आसपास दादरला पोचली. आणि नंतर मग तिथून दादर ते कांदिवलीचा प्रवास अर्धा पाऊण तासाचा बघा प्रवास आहे, त्याच्यामुळे घरी यायला थोडा वेळ गेला. तर इथे मी सकाळी सकाळी बॅगा अगोदर रिकामी करायला घेतल्या, कुणालचा टिफिन पण बनवायचा होता. आणि टी म्हणजे बॅग रिकामी करायला घेतली, म्हणजे जे काही सामान बघा आणलं होतं ना आपल्या बागेतलं, पण हे वाघे आणि शेरू सारखे मध्ये मध्ये ना लुडबुड करत होत्या. म्हणजे ती गवती चहा बघा आणले ना, त्यांना असं वाटतं ते गवत आहे आणि मग ते खायला बघतात. म्हणजे मुक्या प्राण्यांना बघा, म्हणजे जास्त करून हे जे मुके प्राणी असतात ना, त्यांना असं गवत वगैरे खाल्ल्यावरती म्हणजे पोटामध्ये बघा काय आजार वगैरे असते ना, ॲसिडिटी वगैरे असते ना, तर त्या गवताच्यामुळे ती ॲसिडिटी त्यांची कमी होते किंवा उलटी करून ते सर्व घाण आहे ना पोटातली काढून टाकतात. तर त्यांना असं वाटत होतं ते गवत आहे. तर मी काय केलं, थोडं थोडं त्यांना दिलं मी खायला आणि मग ते दोघंजणं साईडला झाले, नाही तर अजिबात दोघंजणांना ऐकत नव्हते. आणि तरी पण थोडंसं मी ठेवलंच, कारण नव्हते मला ते काम करून देत. आणि नंतरला मी कुणालचा टिफिन बनवायचा, मी भाजी करून घेतली, पीठ मळून घेतलं आणि ते कुकर लावला होता. म्हणजे सगळं घरामध्ये नुसता पसारा पडला होता, म्हणजे ते गावाहून आणलं सगळं सामान जिकडे तिकडे सगळं झालं होतं. प्लस आमच्या हॉलमधला जे काही सामान आहे, कपडा लत्ता बघा जिकडे तिकडे पडलेलं आहे, तर असंच पूर्ण घरभर सगळं सामान पडलेलं होतं. भाग्या आणि शेरू यांना नाश्ता दिला होता, आज त्यांना दूध दिलं होतं प्यायला, पण दोघांचे जरा नखरे चालले होते, पण नंतरला ते दूध प्यायले. दोन दिवसाचा प्रवास म्हणजे फक्त आपण एकच दिवस बघा, एक दिवस पण नाही म्हणणार मी, एक रात्र फक्त आपण राहिलो आणि अर्धा दिवस गावी आणि परत दुसऱ्या दिवसाचा प्रवास. म्हणजे असं प्रवास करून करून ना थोडंसं मला पण थकायला झालं होतं. केसांना भरपूर असं तेल लावलं, मी म्हटलं आज केस धुवून टाकीन. आंघोळ माझी बाकी राहिली होती, म्हणजे खूप उशीर झाला होता आंघोळीला. सकाळपासून पाण्याची पण नाटकं चालली होती, म्हणजे पाणीसारखं यायचं पुन्हा जायचं, यायचं पुन्हा जायचं, असं दोन तीन वेळ झालं. शेवटी कंटाळली मी आता म्हटलं काय करावं. आणि आंघोळीला पण सगळ्यांची लाईन लागली होती, त्याच्यामुळे उशीर पण झाला मला, असं सगळं होतं. तर कुणालने त्याचं पटापट सगळं आवरून घेतलं आणि तो त्याच्या जॉबला बघा निघून गेला. त्याचं सगळं मी अगोदर रेडी करून ठेवलं. म्हटलं माझं बाकी राहिलं तरी पण म्हटलं चालून जाईल, पण त्याला वेळेत कसं निघायला पाहिजे जॉबला. त्याच्यामुळे माझं जितकं काही होतं ना ते सगळं मी जितकं शक्य होतं केलं, बाकी सगळं साईडला करून ठेवलं आणि मग तो कुणाल बघा निघून गेला. थोडा वेळ जरा वाघ्या आणि शिरू यांना दिला, कारण रात्री आल्यापासून त्यांना कसं घेतलं होतं पण जसं पाहिजे तसे लाड त्यांचे केले नव्हते. त्याच्यामुळे एक पाच ते दहा मिनटं मी त्यांना इथे घेऊन बसले, थोडेसे लाड म्हणजे दोन दिवस बघा त्यांचे लाड करायचे राहिले ना ते सगळे करून घेतले. खूप दोघांनी मिस केलं हो आम्हाला. <laughs> म्हणजे गेल्या गेल्या त्यांनी मला इतकं हैराण केलं ना, म्हणजे सोडतच नव्हते. नंतरला मग मी गेली, कपडे वगैरे चेंज केले, थोडेसे फ्रेश झाले आणि मग त्यांना घेऊन थोडा वेळ बसले होते, कारण जेवायचं वगैरे पण बाकी होतं रात्री. सकाळी एक पाच दहा मिनटं घेऊन बसलं मग त्यांना असं बरं वाटलं मग. आणि नंतर माझं सगळं आवरून घेतलं आणि गावावरून ही जी चहाची पात वगैरे आणली होती ती थोडीशी काढून, म्हणजे भरपूर होती तर शेजारी आमच्या तीन ते चार घरामध्ये देऊन टाकली. आणि उरलेली जी पात होती ना ती अशी कैचीने ना बारीक बारीक अशी कटिंग करून घेतली. म्हणजे चहाची पातीचा चहा बघा किती मस्त होतो ना, आमच्याकडे भरपूर आवडतो, म्हणजे कुणालच्या बाबांना आणि मला, आम्हा दोघांना खूप आवडतो. आणि अशी कटिंग करून आणि सुकवायची, मध्ये बरेच दिवस राहते, अजिबात ती खराब होत नाही. आणि थोडीशी चहाची पात बघा तुम्ही ताटामध्ये बघितली असेल ना, ती कुणालच्या बाबा म्हणजे मित्र आहेत ना त्यांच्यासाठी ठेवली होती. आणि ही वेळ आहे दुपारची, म्हणजे भाग्या शेरू जेवून वगैरे ना म्हणजे एकदम गाढ झोपी गेले होते.
झोप वाघ्या झोप, झोप झोप, अजून वेळ आहे. तर एक झोप काढून मी आता उठले. जाम डोकं ना माझं दुखत होतं. प्रवास भारी पडलाय, म्हणजे धावपळ, जाताना पण धावपळ, येताना पण धावपळ, त्याच्यामुळे असं भरपूर असं डोकं दुखत होतं. आता चहा ठेवायला जाते मी. कुणालच्या बाई बघा झोपलेत, त्यांना पण आज उशीर झाला यायला घरी, त्याच्यामुळे जेवायला पण थोडासा उशीर झाला. भाग्या शेरू अजून पण झोपलेलेच आहेत, गाढ दोघं पण झोपलेत. वातावरण असं थंड आहे ना म्हणून. आणि हे बघा केसांना असं चापून चुपून तेल लावलंय, डोकं दुखत होतं त्याच्यामुळे. एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची, आज करू का उद्या ते विचार करते, बघते जमलं तर आजच, नाही तर मग उद्या सांगेन मी. चला चहा ठेवूया.
तर इथे मी बघा संध्याकाळचा चहा ठेवला आहे, त्यात चहाची पात टाकले आणि आलं. आता हे जे आलं आहे ना ते आपल्या बागेतलं आहे. थोडंसं आलं ना आपल्या बागेमध्ये तयार झालं होतं, तर तेच म्हणजे काढून कुणालच्या बाबांना घेऊन आले होते. तर हे बघा हे थोडं म्हणजे तीन ते चार पीस होते मोठे मोठे, म्हटलं आपल्या घरात उपयोगी पडेल. आणि ही बघा ही दुपारची भांडी घासायची बाकी आज, कारण पाण्याचा गोंधळ सकाळपासून तुम्हाला बघा म्हणाली ना मी, पाण्याचा खूप गोंधळ. आता ही भांडी रात्रीशिवाय घासून होणार नव्हती, कारण पाणी घरामध्ये जास्त नव्हतं.
आणि ही जी केळी आणली ना ती कुणालच्या बाबांनी अशी चुना लावून ठेवून दिली. जास्त नाही बघा, आता तुम्हाला दिसतात ना तितकीच केळी. आणि मला वाटतं अजून एखाद डझन असतील, ते परात्यामध्ये मी ठेवली होती. त्यांना म्हटलं चुना लावून ठेवा म्हणजे आपल्याला खायला होतील. आणि बरीचशी केळी म्हणजे जवळजवळ मोठा एक घड गावीच बघा आम्ही ठेवून आलो. म्हणजे इतकं ओझं आता आपण आणायचं तरी कसं, ट्रेनचा प्रवास प्लस ते एस टीचा प्रवास, खूप असं ओढाताण होते. त्याच्यामुळे म्हटलं बस झाली, आपल्याला खायला मिळाली तितकीच म्हटलं बस झाली. आणि मग त्यांनी चुना लावून व्यवस्थित एका पिशवीमध्ये ना पॅक करून ठेवून दिली. आणि ही आहे रात्रीची वेळ, म्हणजे पाणी आलं होतं आठ वाजता. पाणी आलं त्यावेळेस मी इतकी खुश झाले, फटाफट सगळं किचन आवरायला घेतलं, भांडी वगैरे म्हणजे घासून घेतली, दुपारची भांडी आहे ही. आणि पुन्हा पाण्याने गोंधळ सुरू केला. पाणी की नाही पुन्हा गेलं. आता एक गोष्ट ताईंनो मला तुमच्याशी शेअर करायची, म्हणजे बघा अशी बघा तुम्हाला म्हणाली, पण मी तो व्हिडिओ ना शूटिंग केला वेळ काढून, आणि ह्याच व्हिडिओमध्ये ती गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार आहे.
अरे पाणी का गेला? काय ह्यांचं चाललं नाटक काय समजत नाही बाबा.
पाणी गेला परत, काय पाण्याचं करायचं.
बाबा हा
तर आलू पराठे बघा करायला घेतले, पण काय झालं, हे बटाटे आहेत ना नवीन आहेत, चिकट असतात ना तसे, त्याच्यामुळे सगळे आलू पराठा आहे ना चिपकत आहेत.
बाबा दुपारी एक वाजता गेले कोण बाबा
हे बघा असे चिकट आहेत नवीन बटाटे.
शाळेत गेले तो. एक वाजता रस्ता दिसतो काय?
आता लहान लहान साईजमध्ये बनवलं, मग काय करणार आहे. इकडे घे काय छोट्या छोट्या साईजमध्ये
आणायचा तू आता. बोलली होता.
वर कर माझ्याखाली. रेसिपी शेअर करायची होती पण राहून गेला आज.
तू बाबाला पकडते काय बाप तुझ्या अंगात पडला तर तुझी चपाती होऊन जाईल.
बटाटी बटाटी
चपाती.
खायला तसेच लागणार पण.
खायला टेस्टी आहे, सारण छान झालं, म्हणजे चिकट होतं ना म्हणून. तर आलू पराठे तयार करायच्या आधी थोडंसं मला डाऊट आला होता, कारण ती बटाटी आहेत ना नवीन होती, सालीवरनं बघा आपल्याला माहिती पडतं, त्याच्यामुळे जास्त असे बटाटे मी उकडलीच नाही. नेमकी म्हणजे मीडियम साईजमध्ये बटाटे होते, तीनच बटाटे उकडले होते, म्हणजे एक दहा बारा आपण करून बघूया म्हणजे होतात की काय व्यवस्थित. पण पहिले एक दोन थोडंसं जरा अडचण झाली, पण नंतरला बाकीचे जे आहेत ना आलू पराठे मी सारण थोडंसं कमी केलं आणि ते व्यवस्थित असे तयार झाले आणि खूप छान झाले होते. आता ही छोटी मुलगी बघा तुम्हाला दिसते ना व्हिडिओमध्ये, ती आहे माझ्या चुलत जावेची मुलगी, म्हणजे माझी चुलत पुतणी आहे ती. तर आपले जुने जे व्हिडिओ आहेत, म्हणजे जेव्हा मी चॅनल चालू केलं त्यावेळेस ती प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या असायची, आणि आता त्यावेळेस ती छोटी होती, आता मोठी आहे, तिचं नाव इरा आहे. आणि आलू पराठे तयार झाल्यानंतर इथे कुणालचे बाबा आणि कुणाल या दोघांनी आवडीने खाल्लेले आहेत, खूप टेस्टी झाले होते आलू पराठे, दोघांनाही भरपूर आवडले. आणि आमच्या इराला पण थोडंसं कुणालच्या बाबांनी भरवलेलं आहे. आत्ता मी तुमच्याशी जो अनुभव घेतलेला आहे
तो प्लीज तुम्ही ऐका, बघा आणि जरूर मला सांगा कमेंट करून. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. खरं म्हणजे ही गोष्ट ना मला तुमच्याशी एक दोन ते तीन दिवसापूर्वी शेअर करायची होती, म्हणजे गावी असताना. पण गावी असं थोडंसं काम जास्त होतं आणि वेळ कमी होता, त्याच्यामुळे राहून गेलं. थोडं चला आत्ता ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. तर गोष्ट अशी आहे, म्हणजे एक अनुभव घेतला मी गावचा जेव्हा माझा प्रवास चालू झाला ना त्यावेळेस. म्हणजे इथून आम्ही निघालो गावी जायला, पोचलो गावाला आणि सकाळच्या वेळेस जेव्हा मी स्टेशनला उतरली, बाहेर आल्यानंतर रिक्षा पकडली मी. आणि तसं बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, पहिला जर का तुम्ही व्हिडिओ बघितलात गावी पोचल्यानंतरचा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे की रिक्षावरती श्री स्वामी समर्थ यांचा फोटो मला दिसला आणि अशा दोन तीन रिक्षा होत्या, त्याच्यावरती असं श्री स्वामी समर्थ असं लिहिलं होतं. आता स्वामींबद्दल मी थोडंसं बोलीन, म्हणजे मी असं फारसं असं त्यांची सेवा वगैरे किंवा असं काही करत नाही. जेव्हा मला वेळ मिळेल त्यावेळेस मी त्यांचं नामस्मरण करते, तारक मंत्र आहेत ना ते म्हणते. आता ही जी सवय आहे ना मला म्हणजे लॉकडाऊनमध्ये लागलेली आहे, काय माहीत नाही कुठून ते मला लागलं ते पण मला असं नक्की मला आठवत नाही आहे, पण कुठून तरी त्यावेळेस मी अशी भरपूर अशी ना टेन्शनमध्ये असायचे आणि बोलतात अचानक आपल्या पुढे असं येतं आणि तसंच झालं होतं. आणि ती गोष्ट म्हणजे स्वामींबद्दल माझ्या पुढ्यात आलं आणि मग त्या दिशेने म्हणजे सगळं मी थोडंफार जसं मला जमेल त्याप्रमाणे मी करत गेली आणि खूप चांगला अनुभव पण मला आलेला आहे. तर काय झालं त्या दिवशी ते तुम्हाला मी सांगते आता. तिथून मग मी बाहेर पडली स्टेशनवरनं आणि मग रिक्षात बसून आम्ही गेलो. त्याच रिक्षामध्ये बसलो जिथे स्वामींचं बघा फोटोवर होतं ना, त्याच रिक्षात बसलो आणि प्रवास आमचा सुरू झाला. तरी पण माझं असं लक्ष असं नव्हतं, मी आपली माझ्याच ह्याच्यामध्ये होतं की आमचं बोलणं चालणं वगैरे कुणाच्या आमचं वगैरे चालू होतं आणि आमचं चाललं होतं की पुढचा प्रवास आपण कसा करायचा, काय काय आपली कामं आहेत ती कसं करायचं. आणि जात्या वेळी पण रस्त्यामध्ये दोन तीन ठिकाणी असं बोलतात ना, असे आपली नजर जाते अशी आजूबाजूला बघा आपण बघत जातो, तर पटकन असं स्वामींचं नाव किंवा फोटो असं मला दिसलं. आता तिकडे पोचल्यानंतर माझं सगळं काम ते आम्ही करून घेतलं. पुन्हा आमचा एस टीचा प्रवास चालू झाला. तिथे रस्त्यात पण तेच, तरी पण माझं दुर्लक्षच, असं माझं काही हे नाही आहे की का असं माझ्या बाबतीत होते, मलाच असं का दिसतंय, असं पण माझ्या मनामध्ये विचार नाही आला. आणि त्याच्यानंतर आम्ही कणकवलीला पोहोचलो, आम्ही तिकडे जेवायला वगैरे थांबलो. तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तिथे मी जेवायला बसली आणि दोन घास खाल्ले असतील आणि लगेच तिथे तारक मंत्र चालू झालं. म्हणजे जे हॉटेलवाले होते ना त्यांनी तारक मंत्र लावलं होतं. आणि नंतर माझ्या पटकन असं लक्षात आलं की का असं माझ्या बाबतीत सारखं सारखं होतंय, का मला सारखं सारखं स्वामींचं दर्शन होतंय, त्यांचं नाव दिसतंय, त्यांचे फोटो दिसतात आणि आता हे तारक मंत्रावर माझ्या कानी ऐकू येतात. म्हणजे मला असं एक वेळ मी अशी थोडीशी अशी घाबरल्यासारखी झाली.
की म्हणजे चांगलं का वाईट असं माझ्या मनामध्ये आलं, तरी पण तो विषय मी तिथेच बा असं बाजूला केला. माझं जे काय होतं ते सगळं केलं काम वगैरे आणि पुन्हा आम्ही निघालो. आमचा प्रवास चालू झाला घरी जाण्यासाठी आणि पुन्हा म्हणजे एस टीमध्ये चढलो आम्ही. दोन एस टी आम्हाला चेंज करायच्या होत्या, म्हणजे कणकवलीवरनं तरळ्यामध्ये आणि नंतर तरळ्यातनं घरी जाण्यासाठी. तर एस टीमध्ये चढलो, भरपूर गर्दी होते एस टीमध्ये आणि तरी पण इतका भर गर्दीमध्ये मला पुन्हा तेच म्हणजे सगळं समोर मला असे स्वामींचं ते नाव दिसायला लागलं जागोजागी. असं नाही की मी शोधत होते असं नाही, आपोआप तसं पटकन असं नजरेमध्ये यायचं. आणि नंतर मग म्हणजे का असं का माझ्या बाबतीमध्ये होतंय या गोष्टींचा ना मी विचार करू लागले. घरी पोचले मी, म्हणजे घरी जाईपर्यंत हे सगळं चालू होतं. घरी गेले आणि मग झालं सगळं जे काय घरातलं काम वगैरे होतं ते आटपलं सगळं. आणि पुन्हा मग बसून बसून माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होते की का असं माझ्या बाबतीत होतंय, म्हणजे हे चांगलं आहे का वाईट आहे. आणि न राहून मग शेवटी मी कुणालच्या बाबांना सांगितली ही गोष्ट की असं असं बघा माझ्या बाबतीत होतंय म्हणून. तर कुणालच्या बाबांना जेव्हा मी ही गोष्ट सांगितली ना त्यावेळेस ते म्हणाले की तुला जायचं होतं मंदिरामध्ये पाया पडायला, पण तू गेलीच नाहीत. म्हणजे गावी जायच्या आधी ना दोन दिवस आधी मी कुणालच्या बाबांना म्हणाली होती की आपण जाऊया म्हणून. म्हणजे चारकोपला बघा सेक्टर नऊमध्ये स्वामींचं मठ आहे, तिथे आपण म्हटलं पाया पडायला जाऊया. पण घरातले काही कामं असे होते त्याच्यामुळे आणि कुणालच्या बाबांना पण थोडासा वेळ नाही मिळाला म्हणून राहून गेलं. म्हणजे ते असे म्हणाले की कदाचित तू गेली नाहीस म्हणून तुला असं सारखं का दिसत असेल, पण नाही बघा ही गोष्ट मला असं नाही म्हणजे पटत आहे माझ्या मनाला. त्याच्यामुळेच म्हटलं ही गोष्ट तुमच्याशी शेअर करावी. आणि म्हणूनच बघा आज मी ही गोष्ट तुमच्याशी शेअर करते. आणि समोर येऊन म्हणजे मला असं वाटलं की नाही समोरून येऊनच बोल, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून बोलण्यापेक्षा समोरून तुमच्याशी येऊन बोलीन तर म्हणजे पटकन त्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. म्हणजे असे खूप कन्फ्युजनमध्ये आहे. आता एक दोन माझ्या मैत्रिणी आहेत त्यांना पण मी ही गोष्ट सांगितली आणि त्यांनी असं सांगितलं नाही हे शुभसंकेत आहेत, चांगलं आहे. तरी पण तुम्ही मला सर्वांनी कमेंट करून सांगा की का असं मला सारखं क म्हणजे स्वामी दिसत होते, त्यांचं नाव दिसत होतं आणि म्हणजे कशासाठी, म्हणजे काय मला शुभसंकेत देतात स्वामी, हे तुम्ही मला जरूर सांगा कमेंट करून. बाय बाय सर्वांना.